छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला कोणताही धोका नसून आज सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी येथील पाहणी केली असून त्यांनी आवश्यक सूचना दिल्या आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली आहे.
नाही, मी मागच्या आठवड्यात एकदा भेट दिली होती इथे, त्यावेळी थोडंसं एक क्रॅक दिसली होती मला. तशी कल्पना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिली होती मी, त्यामुळे त्यांनी काम पण सुरू केलं होतं. परंतु काल दोन दिवसात खूप पाऊस पडल्यामुळे माती थोडीशी जास्ती खचली आणि अं, किल्ल्याला काही धोका नाही आहे. साईडचा जो पोर्शन जो आहे, जो भराव बाजूचा केला आहे, तोच थोडासा खचला होता, तो दुरुस्त केला आहे. अं, या अं, विभागातले जे आपले एस सी आहेत ते पोर्शन घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी काही सूचना त्यांना त्यांना केल्या. मी त्यांना सूचना करेन काही, त्यांना ग्राउटिंग करायला सांगितलं मी अजून की थोडासा माती थोडी पुन्हा करण्याची शक्यता नकार देत नाही. त्या अनुषंगाने त्यांनी मातीच्या ठिकाणी पुन्हा सिमेंट थोडंसं ग्राउटिंग करून भरावं अगोदर आणि मग हा भराव चांगला स्थिर राहील असं सांगितलं मी. पण एकंदर किल्ल्याला म्हणजे आपल्या पुतळ्याला काय धोका नाही आहे हे नक्की आहे.
अ, कालच्या घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी कोकण विभागाचे अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता होते शरद राजभोज यांना आता पाठवले होते, त्यांनी देखील पाहणी करून गेलेली आहे.
हो,
त्याच्याशी आपलं काय बोलणं झालं किंवा काय चर्चा?
नाही, साहेबांचं माझं बोलणं झालं होतं, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं होतं. त्यांनाही कल्पना दिली होती की बाबा काही पाणी मी अगोदर केली होती, त्यामुळे त्यांना थोडा सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई सुरू केली, पण ते कालच्या दोन पावसामुळे अचानक पाऊस मोठा झाल्यामुळे ते जास्ती खच, अं, म्हणजे जास्ती डिप्रेशन आलं होतं. त्यामुळे तर राजभोज येऊन गेलेले आहेत, त्यांनी त्यांना त्या अधिकारी सूचना दिलेल्या असतील आज, त्यांना मी सूचना देईन आता काही, त्यांना लेखी त्यांना सूचना देईन काही, आणि मला वाटतं की ते काम व्यवस्थित होऊन जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही काही.